तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर मित्रांनो, आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून टोमॅटो, डाळिंब किंवा वेलवर्गीय पिकं, त्यामध्ये फुलझाडं यामध्ये येणाऱ्या फळावर, फुलावर किंवा पानावर जो काळा टिपका येत असतो त्या टिपक्याविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. त्यामुळे तो टिपका कशामुळे येतो, त्याचं रोखायचं कसं किंवा प्रिव्हेंटिव्हली आपण काय उपाय करू शकतो हे आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, आपण ज्या टिपक्याविषयी बोलत आहोत तो जो टिपका आहे तो जीवाणू म्हणजे बॅक्टेरियापासून हा पसरत असतो. त्यामध्ये पानांवर एक काळ्या प्र काळ्या रंगाचे बारीक बारीक टिपके येतात. त्यामुळे ते जे पान आहे त्याची साईज छोटी असते आणि फोटोसिंथेसिस कमी होऊन आपल्या पिकाला हा डायरेक्ट इम्पॅक्ट इम्पॅक्ट त्याचा होत असतो. तर मित्रांनो, हा रोग बॅक्टेरियामुळे होत असल्याने शक्यतो पावसाळ्याच्या सुरुवातीला किंवा पावसाळ्याच्या वातावरणात आणि हिवाळ्यात या रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात दिसतो. जेव्हा टेम्परेचर हे पंचवीसच्या खाली आणि वातावरणात ह्युमिडिटी म्हणजेच आर्द्रता असते त्यावेळेस या रोगाचा प्रसार हा मोठ्या प्रमाणात होतो. हिवाळ्यात जेव्हा पानावर रात्रीच्या वेळेस दव साचतं त्यामुळे एक प्रकारची आर्द्रता किंवा शीतलता वातावरणात तयार झाल्यामुळे या रोगाचा प्रसार हा मोठ्या प्रमाणात होतो. त्यामध्ये फळावर जेव्हा हा रोग येतो तेव्हा काळे टिपके हे आधी सुरुवातीला छोट्या साईजचे असतात, नंतर त्याची संख्या वाढते आणि संख्या वाढल्यामुळे फळाची जी साईज आहे किंवा मग काही प्रमाणात तडे जाण्याचंही प्रमाण वाढतं आणि एकदा त्याला बॅक्टेरियाने चे स्पॉट आल्यानंतर तिथं fungal ची ग्रोथ होऊन पूर्ण फळ खराब होण्याची शक्यता असते. तर मित्रांनो, हा रोग आपण ओळखायचा कसा हे बघितलं, पण हा बॅक्टेरियाने होत असल्याने याचा जो प्रसार आहे तो फास्ट होतो आणि लवकरात लवकर आपल्या पिकाला त्याचं डॅमेज हे दिसून येतं. त्यामुळे हा रोग येण्यापासून रोखण्यासाठी आपण आधीच प्रिव्हेंटिव्हली जर काही उपाययोजना केल्या तर आपल्याला त्याचा नक्कीच फायदा होईल, जेणेकरून हा रोग येणारच नाही. त्यामध्ये सगळ्यात पहिली जी उपाययोजना आहे तर हा रोग बॅक्टेरियाने होत असल्याने ज्या दिशेने आपला वारं चालू असतं आपल्या प्लॉटवर त्या दिशेने जर आपण कंटिन्यू इरेक्शन जर ठेवलं तर तिथं आपल्याला सुरुवातीच्या एकदम कमी स्टेजमध्ये आपल्याला जो रोग आहे त्याची लक्षणं आपल्याला सगळ्यात आधी तिथे दिसतात. कारण हा रोग वारा आणि पाण्याच्या माध्यमातून एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जात असतो. त्यामुळे जर शक्य असेल तर ज्या दिशेने आपल्या शेतामध्ये वारं घुसतं तर त्या दिशेने आपण साडी किंवा शेडनेट जे जर बांधणी केली तर आपला आपल्याला त्याचा नक्कीच फायदा होऊ शकतोय. दुसरं म्हणजे आपण पावसाळ्यात जेव्हा समजा तीन चार दिवस पाऊस चाललाय आणि परत एक दोन दिवस ऊन पडतंय, असं जर अल्टरनेट चालू असलं तर या रोगाचा प्रसार होण्याचं जे प्रमाण आहे ते मोठ्या प्रमाणात वाढतं. तर अशा वेळेस आपण कंटिन्यू neem oil चा स्प्रे जर घेत असलो आठवड्यातून एकदा तर हा जो रोग आहे तो येण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात कमी होतं. त्याचबरोबर आपल्याला नत्राची मात्राही कमी करायची. जर पावसाळ्यात ऑलरेडी जे पावसाचं पाणी असतं त्यामध्ये नायट्रोजन मिसळून येत असल्याने पिकाला ऑलरेडी नत्र हे मोठ्या प्रमाणात भेटत असतं. त्यातही आपण जर वरून जर नत्राचा स्प्रे दिला किंवा जमिनीतून जर नत्र सोडलं तर नवीन पालवी फुटते आणि नवीन पालवी जादा फुटल्यावर सगळ्यात आधी रोगाचा जो प्रसार आहे तो त्याच्यावर होण्याचा तिची भीती असते. त्यामुळे आपण सुरुवातीला नत्राचं प्रमाण कमी देऊन जर neem oil च्या स्प्रेमध्ये सिलिकॉन किंवा आपलं पूर्वा केमटेकचं सिल्प्रो ज्यामध्ये सिलिकॉन कंटेन आहे किंवा कोणत्याही इतर कंपनीचं ज्याच्यामध्ये सिलिकॉन आहे याचं ॲप्लिकेशन किंवा फवारणी जर केली तर पानं जे रप्चर होतात आणि पानाची जाडी वाढून त्याची जी प्रतिकारशक्ती ती वाढत असते. आपण ऑर्गॅनिक पद्धतीने याचं जे नियोजन आहे ते कसं करायचं ते बघितलं, पण काही रासायनिक जे केमिकल आहे त्याचा आपण जर आलटून पालटून जर स्प्रे घेतला तर त्याचा आपल्याला चांगल्या प्रकारचा रिझल्ट भेटू शकतोय. त्यामध्ये जे पहिलं आहे ते म्हणजे सी ओ सी, त्याला कॉपर ऑक्झिक्लोराईड किंवा आपल्या क्रिस्टल कंपनीचं ब्ल्यू कॉपर या नावाने किंवा C O C copper oxychloride हे कंटेन असलेलं कोणतंही जर कॉपरयुक्त औषध जर आपण फवारणी केली तर त्यामध्ये बॅक्टेरियासाईड आणि फंगीसाईड दोघांचे तत्व असल्याने आपल्याला प्रिव्हेंटिव्हली त्याचा चांगला रिझल्ट भेटतो. दुसरं आहे कॉपर हायड्रॉक्साईड, जे कोसाईड दोन हजार या नावाने मार्केटमध्ये अवेलेबल आहे. जे डाळिंब उत्पादक किंवा टोमॅटो उत्पादक शेतकरी आहे त्यांना बऱ्यापैकी याच्याबद्दल माहिती असेल. तर कॉपर हायड्रॉक्साईड, कॉपर ऑक्झिक्लोराईड याचा जर आलटू पालटून जर स्प्रे घेतला तर त्याचा आपल्याला नक्कीच चांगला फायदा होतो. पण याचा जो डिसॲडव्हान्टेज आहे तो म्हणजे जेव्हा फुलाची अवस्था असते तेव्हा आपण जर कॉपरयुक्त औषधांचा जर स्प्रे केला तर फुलं गळण्याची समस्या ही मोठ्या प्रमाणात जाणवत असते, तेव्हा आपण याचा स्प्रे करू शकत नाही. टोमॅटो जर असेल तर सुरुवातीच्या तीस ते पस्तीस दिवसापर्यंत आपण याचा स्प्रे हा घेऊ शकतोय. पुढचे जे स्प्रे किंवा औषध केमिकल आहे त्यामध्ये कासुगामायसिन आणि व्हॅलिडामायसिन. आता कासुगामायसिन जे आपलं धानुका कंपनीचं कासुबी या नावाने भेटतं, हे एक ते दीड एम एल प्रति लिटरनी जर आपण स्प्रे केला तर त्याचा चांगला रिझल्ट भेटू शकतोय. दुसरं व्हॅलिडामायसिन, व्हॅलिडामायसिन हे आपलं सुमिटोमो कंपनीचं व्हॅलिडा या नावाने मार्केटमध्ये अवेलेबल आहे. तिसरं जे चांगलं प्रोडक्ट आहे ते streptomycine.
त्यामध्ये स्ट्रेप्टोसायक्लिन या नावाने ते मार्केटमध्ये अवेलेबल. आता कासुगामायसिन आणि व्हॅलिडामायसिन याचं ॲप्लिकेशन करताना आपण दीड ते दोन एम एल प्रति लिटर या प्रमाणात ॲप्लिकेशन करू शकतोय. पण जेव्हा streptomycin चं ॲप्लिकेशन करायचं आहे तर एक सावधानगी बाळगली पाहिजे. तर त्याचं प्रति एकर अठरा ते वीस ग्रॅम एवढंच त्याचं ॲप्लिकेशन करण्याचा रेट आहे. त्यामुळे पंधरा लिटर पंपासाठी फक्त दीड ग्रॅम आणि वीस लिटर पंपासाठी दोन ग्रॅम या प्रमाणात आपण त्याचं ॲप्लिकेशन करायचं आहे. आणि त्याची किंमतही जास्त नसल्याने प्रिव्हेंटिव्हली आणि सुरुवातीच्या स्टेजला आपण त्याचं नक्की उपयोगात घेऊ शकतोय. तर मित्रांनो, काळा टिपका किंवा बॅक्टेरियल blight याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती घेतली आहे. त्यामुळे तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.